हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनाचा. म्हणजे आदल्या दिवशी चैत्राली हार बनवतीये आणि मी सगळं पूजेचं उद्याचं साहित्य आणून ठेवलेलं आहे. आणि आज चैत्राली म्हटली स्वतःहून की चल मी आज हार बनवते, तुला बाकीची कामंसुद्धा आवरायची आहेत. तर म्हटलं की ठीक आहे, तू बनव हार, म्हणजे माझं एक काम तेवढंच हलकं होईल. दरवर्षी तर मीच हार बनवत असते, पण यावर्षी चला तिने हे काम हाती घेतलेलं आहे. आणि ही आहे लक्ष्मीपूजनाची पहाट. तर आज लवकरच उठले आणि सकाळी सकाळी उंबरठा लेपन केलं छानपैकी. खरं तर हे मी आज पहिल्यांदा केले. खूप सारे व्हिडिओ बघितले आणि म्हटलं की चला आज छान मुहूर्त आहे तर आपणही करून बघूया. काही चांगल्या गोष्टी आपणही करायला काही हरकत नाही आहे. आणि सकाळी सकाळी देवपूजाही झाली आणि जी काही पूजेसाठी लागणारी भांडी आहेत संध्याकाळी समई, ही तांब्याचं भांडं आणि जे काही कलश असतो तर ते सर्व काही घासून ठेवले स्वच्छ. म्हटलं की परत संध्याकाळी गडबड नको. आणि मग नंतर लगेचच लागले सकाळच्या नाश्त्यासाठी. तर आज सकाळचा नाश्त्यामध्ये खूप हेवी ब्रेकफास्ट होणार होता, तो म्हणजे वडापाव. आणि ह्या काही मिरची भजी केलेली आहेत. तर ह्या मिरच्या आहेत आम्ही जेव्हा कोजागिरीच्या दिवशी स्टॉल लावला होता ना त्या दिवशीच्या मिरच्या आहेत ह्या. आणि खूप व्यवस्थित अशा राहिल्या. व्यवस्थित डब्यामध्ये मी स्वच्छ धुवून पुसून प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये, तर अजूनही चांगल्या होत्या त्या. म्हटलं की चला आज त्या संपून टाकूया. आणि चला इथं वडापावसुद्धा रेडी झालेला आहे. आता आम्ही मस्तपैकी वडापाववरती ताव मारतो आणि लगेचच एका ठिकाणी निघायचं आहे मी. आणि बघा आता सगळं काही आवरलं, किचनमधलं काम, साफसफाई केली, भांडी विंडी घासून झाली आणि लगेचच निघाले. तर आम्हाला जायचं होतं आमच्या प्लॉटवरती पूजा करायला. आज आहे लक्ष्मीपूजन म्हणून. खरं तर दुसऱ्या दिवशी गेलो असतो, पण दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं गावाला. आणि म्हटलं की चला आजच वेळ आहे. आता ब्रेकफास्ट पण इतका हेवी झाला आहे की जेवणाची काहीसुद्धा इच्छा नाही आहे आणि स्वयंपाक असाही करायचा नाही आहे दुपारचा. तर म्हटलं की चला आपण जाऊन येऊया. आणि मग लगेचच मी इथं आलो आम्ही आणि पूजा वगैरे झाली.
आणि हा आहे आमच्या प्लॉटच्या आजूबाजूचा परिसर. खूप सारी घरं झालेली आहेत इथं. हा एक गुंठ्याचा प्लॉट आहे आणि थेऊर फाटा कुंजीरवाडी इथं हा प्लॉट आहे, सॉरी. आणि हे सगळं दाखवण्याचं कारण आणि इतकी माहिती, कारण की हा प्लॉट आम्हाला लवकरात लवकर विकायचा आहे. जर तुम्ही घेण्यासाठी इच्छुक असाल तर मला ह्या व्हिडिओखाली कमेंट करा. मी पुढचे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओद्वारे देईल किंवा नवीन व्हिडिओ बनवेल किंवा ईमेल ID वगैरे देईल, पण त्यासाठी आधी मला कमेंट करा ह्या व्हिडिओखाली लवकरात लवकर. आणि चला आता आम्ही घरी निघालो. चला आता वाजले 2:15 आणि चैत्रालीची चालू झाली आहे रांगोळी काढायला सुरुवात. अर्धा पाऊण तास झाला चालले ह्या दोघींचं काम. आणि माझे डोळे कसे दिसतात, मी थोडीशी झोपले अर्धा तास. आणि चला आता स्वयंपाक करायला लागते, म्हणजे संध्याकाळी फ्री राहणार आहे पूजेची तयारी करायला. पूजेच्या तयारीला सुद्धा बराचसा वेळ जातो. आणि आता थोडीशी रांगोळी दाखवते, अजून बराचसा वेळ जाणार आहे ह्यांचा. 4 वाजेपर्यंत तर काय ह्यांची रांगोळी संपणार नाही, अजून बरंच काढायचं आहे, बॉर्डर वगैरे काढायची राहिली अजून, ह्याच्यात सुद्धा डिटेलिंग बरंचसं राहिले.
तो मॅच होईल शेडमध्ये.
इथं आहे ना पिंक.
थोडा नाही, सेम आहे सोड.
रेड आणि पिंकच कर, शेड दिसेल. रेड.
आता काय तुम्ही दोघं रांगोळी काढणार आहे?
आता काय करा, हे दोन पुट्ट्यांमधलं अंतर फक्त अंदाजे सेम ठेवा.
बाई ह्या वर्षी लईच माणसं आहेत रांगोळी काढायला. चला आता 4:30 वाजले आणि फायनली माझा स्वयंपाक झालाय. तर 3 वाजता स्टार्ट केला होता, थोडासाच स्वयंपाक होता, पण बाहेर रांगोळीचं काम चाललंय, आत बाहेर आत बाहेर करून करून थोडाफार वेळ गेला. त्यांचे व्हिडिओज वगैरे म्हटलं काढावं, कारण की आज आहे ना खूप लोक रांगोळी काढण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. नाही तर दरवर्षी फक्त चैत्राली आणि मृण्मयीच असते समोरची, आणि मी एखाद्या वेळेस असते. जास्त करून मी नसतेच, कारण की मला घरातला स्वयंपाक आणि पूजेचं वगैरे आवरायचं असतं. तर आता मी स्वयंपाकात बनवलेला आहे, आज साधाच स्वयंपाक आहे, भरलेलं वांग, मसाले भात आणि शेवयांची खीर, चपाती आणि आता पापड नंतर तळणार आहे जेवायच्या वेळेस, आता काही करत नाही आहे. आणि बाकीचं सगळं भांडी वगैरे किचन सगळं क्लीन आता करून ठेवले.
आत्ता वाजलेले संध्याकाळचे 6:30 वाजले असतील आणि बघा माझी पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि मी स्वतःसुद्धा रेडी झालेली आहे. खरं तर हे ह्या वर्षी पहिल्यांदा घडतं आहे की इतक्या लवकर माझं सगळं काम आवरलेलं आहे. आणि चला आता दिवे वगैरे पणत्या वगैरे दारात लावून घेते मी. तर खूप छान आणि प्रसन्न अशी संध्याकाळ आजची होती.
जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
आणि बघा आता इथं पूजा वगैरे माझी सगळं काही मांडून झालेलं आहे. खरं तर लक्ष्मीपूजनाची पूजासुद्धा काही सोपी नसते, खूप सारी मांडामांड असते आणि खूप सारं असतं. दिवाळीच्या फराळापासून ते नैवेद्यापर्यंत आणि प्रसादापर्यंत खूप सारं असतं. सजावट असली आणि सजावट ती वेगळीच असते. आणि हो, आता काहींचं म्हणणं असतं की लक्ष्मीपूजनाला की मातीचीच मूर्ती पाहिजे, लक्ष्मीची फोटो वगैरे चालत नाही. आणि आता हे सगळं काही मी मानत नाही म्हणण्यापेक्षा माझ्या घरी एक छानसा लक्ष्मीचा फोटो आहे, छानपैकी कमळात बसलेली आहे. बसलेली लक्ष्मी असावी असं म्हणतात, तर बसलेल्याच कमळामध्ये बसलेल्या लक्ष्मीचा फोटो आहे. खूप सुंदर फोटो आहे तो. आणि मग आता इतका सुंदर फोटो असताना अजून एक मूर्ती वगैरे आणून मग पुन्हा ती सांभाळायची किंवा पुन्हा ती विसर्जन करायची, हे सगळं पुढचं आलंच. तर ते सगळं काही मी करत नाही. जो माझ्याकडे फोटो आहे त्याच फोटोची मी इतरही वेळेस रेग्युलर अशी पूजा करते आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा तोच फोटो मांडत असते. आणि कलश वगैरे आणि त्याचसोबत धन आणि जे काही आपले लक्ष्मीचे सिक्के असतात तर ते सारे आणि लाह्या बत्त्याचा प्रसाद तर रेग्युलर असतो कंपल्सरी आमच्याकडे पहिल्यापासून, तर तो असतो. आणि दिवाळीचा फराळ सोनं वगैरे तर ते सगळं असतंच पूजेला मांडलेलं. तर असं काहीशी पूजा मी मांडत असते आणि पूजा वगैरे करून झाली, आरती झाली. आणि चला आता तुम्हाला हे काही आमचं डेकोरेशन दाखवते आमच्या बाहेरच्या पॅसेजमधलं. तर ही सगळी लाईटिंग आहुंनी केलेली आहे आणि शेजाऱ्यांनी मिळून. तर आमची हे चार घरं आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी मिळून हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि रांगोळी वगैरे सुद्धा. आज बरीचशी लोकं होती. हे काही एका दोघाचं काम नाही आहे, सगळ्या घरांनी मिळून आज एकत्र येऊन हे सगळं डेकोरेशन झालेलं आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. रांगोळीसुद्धा चैत्राली आणि आणि मृण्मयीने सुंदर काढली. आणि चला, हे सगळं आवरल्याच्या नंतर लगेचच आले खाली गाडीची आपल्या पूजा करायला. तर गाडीची वगैरे पूजा झाली आणि चला पूजा वगैरे झाली आणि आता वेळ आलेली आहे फटाके उडवण्याची. खरं तर मी आज जास्त काही फटाके उडवले नाही आणि फुलबाजे वगैरे उडवले. आणि असा हा होता लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.